छत्रपती संभाजीनगरमध्ये काल एक घटना घडली आहे. नुकतेच RSSला म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने संघाने एक नवीन अजेंडा राबवण्यास सुरुवात केलेली आहे. जो संघ आजपर्यंत फक्त घरापुरता मर्यादित होता, तो आता शैक्षणिक संस्थांना आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय, शिक्षणाचं भगवीकरण करण्याचा प्रयत्न करतोय. काल असाच एक प्रयत्न झाला. आंबेडकरी चळवळीचं खंबीर नेतृत्व विजूभाऊ वावळी यांनी तो हाणून पाडला. आज आपण त्यांच्याशीच डायरेक्ट बोलणार आहोत, विचारूयात त्यांना काल काय झालं. भाई, आमच्या चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
भाई, काल जो एक मोठा प्रकार झाला तो निंदनीयच आहे. संघाने आता शैक्षणिक संस्थांमध्ये बी घुसेखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय काय वाटतं?
मुळात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच दिलेला आहे. तुम्ही या देशामध्ये व्यक्त होऊ शकता, बोलू शकता, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, जगण्याचा अधिकार आहे. परंतु काल जो प्रकार झाला, मी तो बघितला की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही कार्यकर्ते शासकीय अभियांत्रिकी जे महाविद्यालय आहे त्याच्या बाहेर JOIN RSS नावाचं कॅम्पेनिंग चालवत होतं. मी तिथं त्यांना जाऊन सांगितलं की या शैक्षणिक संस्था आहेत, या शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थी जो आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन तो डेव्हलप व्हायला पाहिजे. देशाच्या येणाऱ्या प्रगतीला तो हातभार लावू शकेल. कुठल्याही धर्माचं, तो धर्म कुठलाही असो, तुम्ही तो व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल, मी त्याच्यामध्ये पर्टिक्युलर उल्लेख केलेला आहे. तो धर्म बुद्धिस्ट असेल, तो धर्म हिंदू असेल, तो धर्म मुस्लिम असेल, तो ख्रिश्चन असेल, पारसी असेल, जो कोणी असेल, प्रत्येक धर्माचा आपण आदर करतो, कारण आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये या ठिकाणी राहतो. परंतु शैक्षणिक संस्थांमध्ये जर समजा आज RSS त्या ठिकाणी बसलेला आहे, उद्या त्याच्याच बाजूला एखादं दारुल सलाम, तबलिगी, इस्लामी या पद्धतीचं बॅनर लागेल, ख्रिश्चन मिशनरीजचं बॅनर लागेल, ज्या कम्युनिटीमधून मी बिलॉंग करतो भारतीय बौद्ध महासभेचं त्या ठिकाणी बॅनर लागेल. या पद्धतीचे कुठलेही धार्मिक अजेंडे जे आहेत, कुठल्याही समाजाचे असू द्या, ते शैक्षणिक संस्थांमध्ये नसायला पाहिजे असं मी त्यांना समजावून सांगितलं. परंतु ते त्या मानसिकतेमध्ये नव्हते ऐकण्याच्या. त्याच्यामुळे काय झालं, पोलीस स्टेशनला ती गोष्ट कळालेली होती. पोलीस डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी त्या ठिकाणी मध्यस्थी केली. त्याच्यामध्ये तक्रार वगैरे काही झालेली नाहीये. केवळ उद्दिष्ट एवढंच होतं की बाबा, जेव्हा आर्टिकल 25 नुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला तुमच्या धार्मिक प्रचार प्रसाराचा अधिकार दिलेला आहे, तो तो तुम्ही निश्चितच करा. आता जागोजागी तुम्ही जर पाहिलं तर RSS चे पथसंचलन होतात, RSS चे स्वयंसेवक नोंदणीचे कॅम्प चालतात, ते तुम्ही इतर ठिकाणी करू शकता. ज्यांना योग्य वाटेल तो तुम्हाला जॉईन करेल. पण एखाद्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला मी पर्टिक्युलर जर धर्माचं ज्ञान जर दिलं, तर तो शिक्षण घेण्याच्या ऐवजी त्या धार्मिक गोष्टी त्या महाविद्यालयामध्ये करेल आणि विनाकारण त्या ठिकाणी इतर धर्माचे लोक सुद्धा राहतात. आता अनेकांनी माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही आमच्या धर्माला का टार्गेट केलं. मी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी सांगतो, एखादं एक्झाम्पल असं दाखवा की ज्या ठिकाणी इतर धर्मियांचे लोक या शालेय याच्यामध्ये प्रिमायसेसमध्ये किंवा कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये जर काम करत असतील या पद्धतीचं, तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊ आणि त्यांना रोखू. काल लोकशाही पद्धतीनं मी त्यांना रोखलं होतं, आक्षेपार्ह कुठे विधाने केलेली नव्हती, काही केली नव्हती. परंतु आता संघाचे लोक आणि त्यांनी मला पर्टिक्युलर एका लेवलवरती आणून ट्रोलिंग चालू केलेलं आहे. मग भारतामध्ये लोकशाही जिवंत राहिलेली आहे का नाही?
एकीकडे आपण म्हणताय सर्वांना संविधानाने अधिकार दिलेला आहे, त्याच संविधानाच्या अधिकारानुसार संघ हे काम करत होता असं वाटत नाही का?
तो संघ त्या अधिकारानं तो काम करत होता, पण मी तुम्हाला सांगतोय की जे लहान मुलं असतात ना, त्यांची बुद्धी पूर्णपणे विकसित झालेली नसती. त्या बुद्धीमध्ये जर कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही धर्माचं जर त्या ठिकाणी विष पेरण्यात आलं, तो इस्लाम असेल, तो बुद्धिस्ट असेल, तो ख्रिश्चन असेल, तो हिंदू असेल, कुणी असेल, तर ते मुलं त्याच पद्धतीनं त्या पद्धतीनं वागणार आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे भवितव्य अंधारामध्ये येणार. त्या गोष्टीचा केवळ तो एकच हेतू होता आणि त्या हेतूला यांनी गैर अर्थाने काढलेला आहे. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये माझे जे काही मित्रपरिवार आहेत त्यांनी अचानक अनेकांनी मला फोन केले की भाऊ तुम्ही असं असं केलेलं आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही तो व्हिडिओ पर्टिक्युलरली पूर्ण बघून घ्या आणि तुमची जी ट्रोलिंग गँग आहे त्यांना तुम्ही विशेषतः समजून सांगा. आक्षेपार्ह असेल तर मी काहीतरी चुकीचं केलंय, परंतु मी काही चुकीचं केलं नाही. मी एक आंबेडकरी कार्यकर्ता आहे, निर्भीडपणे वागणारा कार्यकर्ता आहे आणि कुठल्याही प्रकारचं न्यूसन्स किंवा उपद्रव या महाराष्ट्रामध्ये माजू नये हीच माझी इच्छा आहे.
भाई, आपणही चळवळीतून आलेला आहात, आपण चळवळीचं काम करताय. एका प्रकारे संघाचा हा शैक्षणिक विभागाचं भगवीकरण करण्याचा प्रयत्न आहे का, काय वाटतं?
आता ज्या पद्धतीने तुम्ही शैक्षणिक विभागामध्ये या पद्धतीचे कॅम्प जर लावतायत, त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की हे देशभक्तीचं कार्य आहे. तर देशभक्तीचे कार्य हे असूच शकत नाही, कारण संघाचा जो काही बेस आहे तो रिलिजियस बेस आहे, हे तुम्ही नाकारू शकत नाही. एकीकडे तुम्ही सांगतायत की संघ बदललेला आहे आणि दुसरीकडे तुम्ही तुमच्या पद्धतीने ते अजेंडा राबवत आहेत, तर त्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्याला रोखणं आपलं प्राथमिक कर्तव्य असल्या कारणाने मी ते रोखलेलं आहे. इतर ठिकाणी तुम्हाला काय करायचं तो करू शकता तुम्ही. शिक्षण संस्थांमध्ये या गोष्टी होता कामा नये एवढाच माझा हेतू होता.
भाई, आपण आंबेडकरी चळवळीत मोठं काम आहे, मोठं नाव आहे, आपण आंबेडकरी चळवळीतून येत आहे, आपण एका विशिष्ट समाजातून येत आहे म्हणून आपल्याला ट्रोल करण्यात येत आहे असं वाटतंय का?
आता काय लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या नावाची प्रत्येकाला एलर्जी आहे. आता मी तुम्हाला संघाचं इतर गोष्टी मी या ठिकाणी बोलायला नाही पाहिजे, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या. आता मध्यंतरीचे तुम्हाला दोन उदाहरणं देतो. सीजेआय गवईंवरती बूट फेकला, त्याच्यामध्ये मानसिकता कोणती होती की सनातनी धर्म को बचाना आहे. अरे मग तुम्ही सीजेआय वरती बूट फेकणार का? तो सीजेआय जर एखाद्या मोठ्या सवर्ण समाजाचा असता तर हे कृत्य केलं असतं का? ग्वालियरमध्ये अनिल मिश्रा नावाचा जो काही वकील आहे, ग्वालियरमध्ये एमपी मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तो वकील हरामखोर तो असं म्हणतो आहे की संविधान हे BN राव यांनी लिहिलेलं आहे. बुद्धिभेद करण्याचे यांचं काम आहे. यांच्याकडे संदर्भ नाही, यांच्याकडे तर्क नाही, यांच्याकडे कुठल्याही तथ्याच्या आधारे हे बोलत नाहीत. केवळ बुद्धिभेद निर्माण करायचा आणि ज्या गोष्टी देशामध्ये चुकीच्या घडतायत त्याच्यापासून माइंड डायव्हर्ट करण्याकरिता असे मुद्दे उकरून काढायचे. या मुद्द्यांमधून काही त्यांना साध्य होत नाही. बाबासाहेब हे विश्वमान्य आहेत, हे जगाला मान्य आहेत. एकीकडे नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा संघाचे लोक असतील, आज ते सांगतात की बाबासाहेब आम्हाला प्रिय आहेत आणि दुसरीकडे बाबासाहेबांच्या संविधानाला खतरा पोहोचवण्याचं काम देखील हे करतात. तर या दुहेरी भूमिकेमध्ये हे वागतात, हे यांचं चुकीचं आहे.
नाही, आपण आता जसा उल्लेख केलाय का भाजपला, खास करून RSS ला बाबासाहेब आणि संविधान नकोय, पण हेडगेवारांच्या नावावर जे मोठं छत्रपती संभाजीनगरमध्ये हॉस्पिटल चालतं ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या ट्रस्टच्या नावावरच चालतंय. मग हा याच्याकडे कसं बघायचं? हे फक्त समाजाला दाखवण्यासाठी आहे का?
मी तुम्हाला ते सांगतोय, ध्रुवीकरण यायचं काम आहे. बाबासाहेबांच्या नावाने जर हे सगळ्या गोष्टी जरी चालत असतील ना, तरी यांचा अजेंडा त्या आता ते कसं ते चॅरिटेबल ट्रस्ट आहे, ते हॉस्पिटल आहे, तिथं ते काय म्हणतात त्याला औद्योगिक सेवा देतात, परंतु इंटेन्शन यांचं साफ आहे. आणि आज जर तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेताय तर तुम्ही म्हणतात की आम्ही फार चांगले आहोत, तर मला एक सांगा, महाबोधी महाविहार जे आहे बुद्ध गयेचं, 1949 ऍक्ट हा रद्द व्हायला पाहिजे याकरिता देशभर आंदोलन एवढ्या एक्स्ट्रीम लेवलला चालू असताना तिथं कोणाचा कब्जा आहे? जर तुम्ही म्हणतात की आम्हाला बुद्धिस्ट सुद्धा प्रिय आहेत, मग ते सोडून द्या ते बुद्ध विहार. तुम्ही महाबोधी विहार जे आहे हे बुद्धिस्टांच्या ताब्यात देऊन टाका, परंतु तसं हे करणार नाही. धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये विष कालवण्याचं काम या पद्धतीने जर चालू असेल तर एक भारतीय नागरिक म्हणून आपलं काम आहे. आता मला ट्रोलिंग होऊ राहिली, ट्रोलिंग हे काय आम्हाला नवीन नाहीये.
भाई, पण आपण जर बघितलं, RSS कडे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नावाची एक विद्यार्थी संघटना आहे. ABVP ज्याचा शॉर्ट फॉर्म आहे, ते हे मानत नाहीत का ते संघासाठी काम करतायत, पण ABVP आपल्या सर्वांना माहिती कोणासाठी काम करते, कोणाची उपसंघटना आहे. विद्यार्थी संघटना त्यांच्याकडे असल्यानंतर पहिल्या वेळेस असं होतंय का RSS स्वतः बॅनर लावून सनी जॉईन टू RSS सांगतंय. यामागे काय प्रेरणा आहे? हे सरळ सरळ भगवीकरण करण्याचा प्रयत्न आहे.
आता त्यांचं RSSचा जो काही अजेंडा आहे, रिलिजियस बेस असल्या कारणाने हिंदू राष्ट्र करणं, हिंदू खतरे में आहे, त्याच्यानंतर बटेंगे तो कटेंगे, निवडणुकीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी करतात. परंतु अनेक मुस्लिम धर्मियांचा देखील हे लांगुल चांगुल पण करतात. RSS chief जे आहेत मोहन भागवत, हे देखील सांगतात की मुसलमानांचा आणि हिंदूंचा DNA एकच आहे, मग तुम्ही कशासाठी देशामध्ये भांडणं करता दादा? हे कशासाठी करता तुम्ही? हे करणं चुकीचं आहे. आणि काल माझं ज्या पद्धतीने भाजपचे माझे काही जे काही मित्र आहेत त्यांच्याशी माझं जेव्हा बोलणं झालं तर म्हणलं तुमच्या दोन विंग आहेत पॉलिटिकल, त्याच्यामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा आहे आणि ABVP आहे. ते प्रत्येक महाविद्यालयात जातात, युनिव्हर्सिटीजमध्ये जातात, त्यांचा पॉलिटिकल अजेंडा ते लोकांच्या समोर ठेवतात. ते कुठं गैर वाटत नाही, कारण ते रजिस्टर्ड आहेत, लोकशाहीने त्यांना तो दिलेला अधिकार आहे. पण तुमची जी संघटना आहे ही अनरजिस्टर्ड आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात धार्मिक ध्रुवीकरण करणं हा तुमचा अजेंडा असल्या कारणानं एक भारतीय नागरिक म्हणून तो रोखणं आमचं काम आहे.
भाई, आपण जसं आता काल जो प्रकार झाला, आपण RSS ला थांबवलं, त्या ठिकाणी एखादी आंबेडकरवादी संघटना असतात तरी आपली हीच भूमिका असती, हीच प्रतिक्रिया असते का?
मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, त्यांना रोखण्याकरिता तो कुठल्या धर्माला विरोधाचा पार्ट नव्हता. मी त्याच्यामध्ये बुद्धिस्ट, ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम, मी सगळ्या धर्मियांचं बोललेलो आहे. उद्या जर आंबेडकरी समुदायाच्या वतीने जर भारतीय बौद्ध महासभा किंवा समता सैनिक दलाचे जर अशा पद्धतीचे कॅम्पेनिंग जर या विद्यापीठ प्रिमायसेस मध्ये म्हणा किंवा शालेय प्रिमायसेस मध्ये जर चालू असतील तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊ आणि हे मी छाती ठोकेपणे सांगतो, आम्ही त्या ठिकाणी सुद्धा ते रोखू.
भाई, हा संघाचा राजकीय अजेंडा होता या सामाजिक अजेंडा, काय वाटतंय? स्पष्ट उत्तर द्या.
आता त्यांच्या राजकीय अजेंड्यासाठी भारतीय जनता पार्टी अस्तित्वात आहे आणि कल्चरल अजेंड्यासाठी RSS हे काम करते.
भाई, काल जो प्रकार झाला तो निंदनीयच आहे, त्याचं कोणीच समर्थन करणार नाही, कोणताच बुद्धिजीवी त्याचं समर्थन करणार नाही. शेवटचा प्रश्न जाता जाता एवढंच सांगा, सर्व समाजाला आपण काय आव्हान करणार?
सर्व समाजाला आमचं एवढंच आव्हान आहे का हा जो भारत देश आहे हा 6,500 जाती आहेत, 8 वेगवेगळे पंथ या ठिकाणी आहेत. प्रत्येक जण आपापल्या धर्माचा प्रचार प्रसार करतं, प्रत्येक जण गुण्या गोविंदानं नांदतं, ते तुम्ही निश्चितच करायला पाहिजे. परंतु धार्मिक जे आहेत ते निर्माण कुणीही करू नये. देशाला एक संघ ठेवण्याचं काम सगळ्यांनी करायला पाहिजे. मग त्या कुठल्याही पॉलिटिकल पार्टीज असो, कुठल्याही संघटना असो, सगळ्यांनी मिळून जर एक संघ ठेवायचं काम केलं तरच देशाचा अखंड तो टिकेल. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजेंडा राहिलेला आहे, जो संविधानाच्या माध्यमातून त्यांनी घटनादत्त अधिकार सगळ्यांना देऊन इम्प्लिमेंट केलेला आहे.
धन्यवाद भाई. हे होते आंबेडकरी विचारवंत, आंबेडकरी चळवळीतले एक खंदे समर्थक विजय भाऊ वाहुळ. काल जो प्रकार झाला, RSS ला ज्यांनी विरोध केला त्याच्यावर त्यांनी आपलं परखड मत मांडलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी, नवनवीन माहितींसाठी बघत राहा Rok Thok.